नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर बहिणींच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून कालपासून 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. भरपूर जणांना 3000 सुद्धा आता आलेले आहे. आता काही जणांचे असे म्हणणे आहे की आम्हाला पैसे आलेले नाही, आमचा काही प्रॉब्लेम आहे का? तर लक्षात ठेवा, हे पैसे तुम्हाला 17 ऑगस्ट पर्यंत मिळणार आहे. तर 17 तारखेपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती पाहायला मिळणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. कारण 27 लाख महिलांचे जे काही आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक नाही आणि त्यामुळे भरपूर जणांना असा SMS सुद्धा आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झाला आहे, परंतु आपले बँक खाते आपल्या आधारशी संलग्न नाही. आपण तत्काळ बँकेला भेट देऊन आपले खाते आधारशी संलग्न करावे, म्हणजेच आधार DBT करून घ्यावे. आता भरपूर जणांना असा प्रश्न पडला असेल की आधार कार्ड तर आम्ही बँकेला लिंक केलेले आहे. तर लक्षात ठेवा, आधार कार्ड हे बँकेला DBT seeding असणे गरजेचे आहे. DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर DBT ने सीडिंग असेल तुमचे आधार कार्ड तरच तुम्हाला पैसे मिळतील, नाहीतर पैसे मिळणार नाही. भरपूर जण म्हणतात आम्हाला पैसे मिळाले नाहीत, तर तुमचं सुद्धा असे कारण असू शकते की तुमचे आधार कार्ड बँकेला DBT seeding नाही. तर आपले आधार कार्ड बँकेला DBT link आहे की नाही हे कसे चेक करायचे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. त्यानंतर लिंक नसेल तर काय करायचे हे आपण पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला myaadhaar.uidai.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर येथे लॉग इन जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तो टाकून जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो टाकायचा आहे आणि तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, त्या OTPच्या सहाय्याने येथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर भरपूर असे ऑप्शन दिसतील, यामधून तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता तुमच्या Aadhaar card number, bank name, bank seeding status येथे दाखवत आहे. येथे तुम्ही चेक करू शकता तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे. ते जी बँक दिसते तिचे स्टेटस ऍक्टिव्ह असणे गरजेचे आहे. तुमच्या ज्या कोणत्याही बँकेचे नाव आहे आणि स्टेटस ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही, तुम्हाला 17 तारखेपर्यंत पैसे मिळणार आहे. आता 27 लाख महिला अशा आहेत की ज्यांचे आधार कार्ड बँकेला लिंक नाही किंवा काही जणांच्या येथे कोणतीही बँक दिसत नाही, म्हणजेच नो रेकॉर्ड फाउंड असे दाखवत आहे. काही जणांचे बँक दिसते पण स्टेटस इनॲक्टिव्ह असे दाखवत आहे. तर लक्षात ठेवा, इनॲक्टिव्ह किंवा कोणतीही बँक दिसत नसेल तर लगेच बँकेत जाऊन लिंक करून घ्यायचं आहे किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन IBP चे म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकचे एक डिजिटल अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहे ते पोस्ट ऑफिसच्या अकाउंटमध्ये येतील.
कारण आता अजून एक प्रश्न भरपूर जणांना पडला असेल की आम्ही फॉर्म भरताना दुसरे अकाउंट दिले आहे आणि आधार कार्डला दुसरे अकाउंट दाखवत आहे. तर लक्षात ठेवा, जे अकाउंट तुम्ही फॉर्म भरताना दिलेले आहे त्याचा येथे काही संबंध नाही. आधार कार्डला जी बँक लिंक दाखवत असेल, स्टेटस ऍक्टिव्ह दाखवत असेल, त्या बँकेच्या खात्यामध्ये डायरेक्ट तुमचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे आता थोडाच वेळ शिल्लक आहे. लवकरात लवकर तुमचे आधार कार्ड बँकेला सीडिंग करून घ्या आणि ज्यांचे आधार कार्ड बँकेला सीडिंग आहे, स्टेटस ऍक्टिव्ह दाखवत आहे, त्यांना काही करण्याची गरज नाही. त्यांचे पैसे काही दिवसात म्हणजेच 17 तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तरी महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.